नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपला मित्र उदय लाड मनापासून करतो या ठिकाणी खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता आम्हाला कधी मिळणार? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता आम्हास कधी मिळणार? आपण जर बघितलं मित्रांनो तर 2 ऑगस्टला आपल्या सर्वांना नमो PM किसान सन्मान निधी योजनेचा 2000चा 20वा हप्ता मिळाला. मग अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार त्यांच्या अखत्यारीत असणारा नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता कास्तकार बांधवांपर्यंत कधी वर्ग करणार हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि मुख्य गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. सामान्य शेतकरी मित्राच्या मनात हा प्रश्न उत्पन्न झाला आहे की नमो PM किसान सन्मान योजनेचा 2000चा 20वा हप्ता 2 ऑगस्टला मिळाला. आता मग राज्य सरकार आमच्या हक्काचे 2000 रुपये आम्हाला कधीपर्यंत देणार? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. काही जण तर असं म्हणत आहेत की नमो शेतकरी सन्मान योजनाच बंद पडली, पण टेन्शन घेऊ नका, नमो शेतकरी सन्मान योजना ही अजिबात बंद पडली नाही. आता झालंय कसं मित्रांनो, तर PM किसान सन्मान निधी योजनेचा 2000चा जो हप्ता आहे तो वितरित करण्यात आला 2 ऑगस्ट रोजी. आता ज्या ज्या एलिजिबल असणाऱ्या शेतकरी मित्रांना नमो PM किसान सन्मान योजनेचा हप्ता मिळत असतो त्या सर्वांची जे नावं आहेत जशास तशी नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी पात्र असतात. आता तुम्ही म्हणत असाल की याच्यामध्ये नवीन काय, कारण दरवेळेसच हे हप्ते दिले जातात, पण दरवेळेस काही जे आपले शेतकरी मित्र आहेत त्या याच्यामध्ये ॲड ऑन होत असतात. आता झालंय असं की 2 ऑगस्ट रोजी जसा हप्ता वितरित झाला त्याच्यानंतर राज्य सरकारने केंद्र सरकारकडून यादी मागवली आणि या यादीनुसार या ठिकाणी 31 ऑगस्टपर्यंत जे आहे तर सामान्य शेतकरी मित्रांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000चा हक्काचा हप्ता मिळताना दिसू शकतो. म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत हा हप्ता वितरित करण्यासाठी हालचाली सुरू आहेत. जर समजा काही अडचणी आल्या तर सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. परंतु जेवढी सूत्रांच्या अनुसार माहिती आहे की हालचाली सुरू झाल्या आहेत तर लवकरच तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो राज्यातील शेतकऱ्यांसाठीचा हप्ता आहे तो मिळणार आहे. 31 ऑगस्टपर्यंत हा हप्ता मिळू शकतो. आणि काही जणांचा प्रश्न की याच्यासाठी जे ॲग्रीस्टॅक आहे ते बंधनकारक आहे का, तर आणखीन तसं काही आपल्यापर्यंत पोहोचली नाही बातमी, परंतु जशी काही ती बातमी पोहोचली तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर ही सध्याची लेटेस्ट अपडेट होती की 31 ऑगस्टपर्यंत नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो हप्ता आहे पुढील 2000 तो आपल्याला मिळणार.
व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी अशाच आनंदाच्या वार्ता घेऊन येत राहील Mazi sheti माध्यमातून. तोपर्यंत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो उदय लाड मनापासून खूप खूप आभार व्यक्त.